शेवटी असतं की नाही? आणि त्याने पहिल्यांदाच भाषण सुरू केलं. श्रूयतां ब्रह्मर्षयो मे सहदेवा सहाग्नयः. ऐका म्हणलं, कान उघडून ऐका. जर सभ्य लोकांची सभा असेल तर सभ्यच लोक पाहिजेत. असभ्य जर कोणी आलं तर गडबड होऊन जाते, शिस्तीचा भंग होऊन जातो. सगळे एकामेकाकडे पाहिलं, म्हणलं सगळे देवता देवता आहेत, ऋषी मुनी सगळे याच्यात असभ्य कोण आलं हो? म्हणलं इकडं काय पाहतात? भगवान भोलेनाथ, भोलेनाथाला बोलू लागला थोडा. नंदीश्वराला राग आला, माझ्या स्वामीला कोणी बोलतंय, मी ऐकून घे ना. लगे उठून उभा राहिले. भगवान भोलेनाथ म्हणले ऐकावं लागतं बस त्यांचं आहे की नाही. म्हणले बस खाली. अनुमती मिळाली नाही तर खाली बसले नंदीश्वर. परंतु याचा काय पार वाढतच चाललेला, बोलत राहिला बोलत राहिला, मी असं केलं, मी तसं केलं, अनेक वाक्य त्याने बोलले. आणि शेवटी म्हणला एक श्रापच देऊन टाकला भोलेनाथाला. म्हटलं आजपासून यज्ञामध्ये भोलेनाथाला भाग मिळणार नाही. मग नंदीश्वर म्हटले आता काही हो. उठून उभे राहिले आणि सांगितलं, ए दक्ष, माझ्या स्वामीचा तो अपमान केला आणि श्रापही दिला, मीही तुला श्राप देतो. तो आल्यापासून मी केलं, मी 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 करतो ना, तुझं मुंडक बोकडाच होतो, मुंडक्यापासून वाट बोकडाच होईल. ते बी असंच करतात ना नेहमी. आणि मग बाकीचे उठून उभा राहिले, जे काही विद्वज्जन होते, विप्रवृंद, त्यांना रागाला म्हटले अरे यांचं दोघांचं चाललं, तो कशाला मध्ये बोलला, आम्ही श्राप देतो. शिवजीचे गण म्हणले पाखंडी होते. शिवजीचे गण लगेच उभा राहिले आणि म्हणले आम्हाला श्राप देतात, आम्हाला श्राप देतात, तुमच्यासारखे विप्र ब्राह्मण भिक्षुक वृत्तीने श्रावा लागल. असं म्हणजे शाप समारंभ सुरू झाला. भगवान भोलेनाथाला वाटलं आपल्यामुळेच. भगवान भोलेनाथ निघाले आपल्या गणाला घेऊन. कुठं कुठं राहतात भोलेनाथ? कैलास.
कैलाश के निवासी नमो बार बार हो, नमो बार बार हो. आयो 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 शरण तिहारी प्रभु तार तार तू. कैलाश के निवासी नमो बार बार हो, नमो बार बार हो. आयो शरण तिहारी प्रभु तार तार तू.
चरणों में बार बार हो,
आया तेरी चरणों में
तार तार तू, तार तार तू, तार तार तू. कैलास के निवासी, कैलासाचे निवासी आहेत भोलेनाथ. नमस्कार केला पाहिजे, ठीक नाही? कैलासवासी, कैलासवासी म्हणतात. तिथले निवासी कोण येत? भोलेनाथ येत. म्हणून अगोदर भोलेनाथाचा आश्रय घेत राहा बरं का. तुम्हाला जर मरण मंगलमय करायचं असेल तर, कारण काळ यांच्या हातात आहे, यांच्या हातात काळ आहे. म्हणून कैलास पर्वतावर गेले आणि सतीलाही काही सांगितलं नाही. ठीक आहे. आता जर थोडीशी गडबड झाली, कोणी बोललं पत्नीच्या म्हणजे तिकडचं कोणी, तर आल्याबरोबर सांगणार असं बोललं तसं डायरेक्ट काहीच नाही. परंतु भोलेनाथ होते ते आशुतोष, शांत स्वभाव. सतीला शब्द सुद्धा बोलले नाही त्या विषयी, ते विषय सोडून दिला जागेवर. श्राप दिलेला होता, यज्ञामध्ये भाग मिळणार नाही. आता मोठ्याचे भांडणं म्हटलं कोणी मध्ये पडन, यज्ञ काय करायला कोणी तयार होईना, कारण यज्ञ करावून जर भोलेनाथाला भाग दिला नाही तर मग अवघड होईल, त्याच्यापेक्षा आपण यज्ञ करणंच नको. कोणीच यज्ञ करायला तयार होईना. दक्षाने सांगितलं मी यज्ञ करतो. खूप मोठा भव्य यज्ञाचं आयोजन केलं, सगळ्यांनाच बोलवलं, फक्त भोलेनाथाला नाही. आणि भोलेनाथालाच नाही, आपली मुली सती होती ना, तिला सुद्धा नाही सांगितलं. आणि मग ज्या दिवशी यज्ञ होता ना त्या दिवशी सगळे विमान कुठून चालले? कैलास पर्वतावरून वरून. कारण भांडणं असेल तर दोघं तिसरा लय मजा घेत असतो. तिसऱ्या सगळे विमान तिथून वरून चालले. सती माने विचार केला, काय मिळेल आज एवढे विमान एवढे खटी कुठं चाललेत नेमकं? त्याला राहवलं नाही. एक विमानाला थांबवलं, थांबा म्हटलंय, हा चालले कुठे तुम्ही? सांगितलं, अरे सती तू इथं अजून तुला माहित नाही? अरे तुझ्या बापाच्या घरी यज्ञ आहे आणि तिकडं चाललो होतो आम्ही, तुला काहीच माहित नाही. तर ते म्हणले राम राम राम, एवढा मोठा यज्ञ सगळे चालले मला अजून बिलकुलच माहित नाही. म्हणले पण कार्ड आलं असतं तर भोलेनाथाने मला सांगितलं असतं, कार्डच आलं नसतं. पण चला काही का असताना चला भोलेनाथाचं स्तवन करू. भोलेनाथाच्या जवळ गेले आणि पाय दाबू लागले, सेवा करू लागले. भोलेनाथ म्हटले, देवी क्या बात?
सती माताने सांगितलं, आमचा धर्म आहे तुमची सेवा करणं, ऐक नाही, पतीची सेवा करणं पतिव्रतेचा धर्म आहे. पण भोलेनाथ म्हणले जरा आज जास्त सेवा चालली, ऐक नाही, कारण प्रमाणापेक्षा जास्त सेवा व्हायला लागली. अरे आजपर्यंत बोलत नव्हतं, एवढाच जवळ याच काहीतरी काम आहे, काहीतरी गडबड, दाल में कुछ काला आहे. लक्षात आलं. म्हणले देवी सांग हे विषय. म्हणले काही नाही, हे सगळे विमान चालले तुम्ही पाहताय का? म्हणले हो, सकाळपासून पाहतोय मी, सगळे विमान चाललेले आहेत. कुठं? सगळे ओंकारेश्वर गडावरच चाललेले आहेत, सगळे विमान चाललेले आहेत. पण कुठं? म्हणले तुम्हाला माहित नसतील. म्हणले कुठं? तेव्हा सती सावधान झाली, कारण सती दक्षाची, दक्ष आणि चतुर. सतीला वाटलं जर माझं दाखवावं, माझ्या माहेरी असतं, माझ्या बापाने मोठा यज्ञ केला असं सांगावं, तर म्हणजे तुझ्या बापाने केला तर जा मग तू. पण भोलेनाथालाही अपनत्व वाटावं या दृष्टीने सांगितलं. कसं सांगितलं? माझ्या बापाने नाही, त्यांचं नातं सांगितलं. प्रजापतेस्ते स्वसुरस्य सांप्रतम निर्यापितो यज्ञ महोत्सव किल वयं च तत्राभिसरामवामते यद्यर्थितामि विबुधा व्रजन्ते. खूप मोठा यज्ञ चाललाय म्हटले, उत्सव तुमच्या सासऱ्याने यज्ञ केला आणि तुम्हाला जायचं नाही. सांगितलं देवी काय निमंत्रण कार्ड आलंय का? म्हणजे आलं नाही, पण पाठवलं जरूर असेल. पण कधी कधी असं होतं, मोठ्या कार्यक्रमामध्ये व्यस्ततामध्ये जवळचाही एखादा माणूस राहू शकतो, पण जाऊ द्या, काही अडचण नाही, मला परवानगी द्या, मी अगोदर जाते आणि त्यांना भांडते का बोलवलं नाही, काही नाही, तुम्हालाही कोणाला तरी घ्यायला पाठवते, पण मला आज्ञा द्या. सांगितलं महाराज एवढा यज्ञ मोठा आहे, सगळे आम्ही बहिणी येतील, त्यांचे मालक येतील, सगळ्याला भेटल्याच्या नंतर किती आनंद होईल. असा यज्ञ काय परत परत होतोय का? त्याच्यामुळे चला तुम्ही बी चला, नाहीतर मग मी अगोदर जाते. भोलेनाथ म्हटले तू पण जाऊ नको आणि मी पण जात नाही. म्हणले का? म्हणले चुकीने विसरून जर राहिलं तर ती गोष्ट वेगळी, पण जाणून बुजून जर आमंत्रण दिलं नाही, तिथं सोनं जरी पडत असेल परून तरी जाऊ नये. आवत ही हरसे नाही नैनन नहीं स्नेह, तुलसी तहा न जाए चाहे कंचन बरसे नेह. अशा ठिकाणी काय फायदा आहे? आपण जायचं तिकडं आणि त्यांनी माना फिरायचं, त्यांनी आपल्याला बोलायचं नाही. म्हणले असं का वाटतं तुम्हाला? आतापर्यंत सांगितलं नव्हतं भोलेनाथ, एवढा त्यांच्यामध्ये संयम. पण म्हटले आता सांगितल्याशिवाय पर्याय नाही. मग सांगितलं असं असं झालं होतं, थोडासा वाद झाला, मी फक्त उठून उभा नव्हतो राहिलो आणि म्हणून त्याला राग आला आणि त्यांनी श्राप दिला आणि म्हणून मुद्दाम यज्ञ केलेला आहे, त्याच्यामुळं तू पण जाऊ नको. सती म्हटले मग उभं राहायला काय झालं तुम्हाला, उभं राहायचं ना? म्हटलं बरं जाऊ दे, आता एवढा दिवस झाले पण आपण नाही म्हणलं गेल्याच्या नंतर परत अजून वातावरण हे होईल, त्याच्यामुळे चला. म्हणले नाही. म्हणले बरं मला जाऊ द्या. ते म्हणले तूही जाऊ नको, तुला सहन होणार नाही तिथला व्यवहार, मला तुझा स्वभाव माहित आहे. ते म्हणले नाही मला जाऊ द्या. सांगितलंच नाही, काहीच बोलले नाही. म्हटले मग तुझी इच्छा. शेवटी ती म्हटली आता मी जाते, निघाली, लांब गेली. पण तिच्या लक्षात आलं भोलेनाथ पुन्हा काय होते प्रसन्न होते, चला पुढे जायला लागले का म्हणजे असे डोळे उघडून पाहायचे खरंच चालले काय, आणि माघारी फिरली का परत डोळे बंद करायचे. सतीला वाटलं तिकडं जावा का इकडं जावा. निष्क्रामती सती द्विधा ससा, तिची द्विधास अवस्था झाली, जाऊ का नको. पुढे गेली का पतीचं प्रेम आठवला का मागे यायची, आणि इकडं आल्याच्या नंतर तिकडचं माहेरचं प्रेम आठवलं का तिला पुन्हा जायची. शेवटी ती म्हणली जाऊ दे आता जायचंच, निर्णय घेतला, निघाली. भगवान भोलेनाथांनी खूप प्रयत्न केले होते थांबवण्याचे, परंतु परत म्हणले प्रयत्न करायचे बाकी ठेवायचे नाही, प्रयत्न करायचे पण शेवटी त्याच्यावर सोडून द्यायचे. होई सोईये जो राम रची राखा, को करी तरक बढ़ावही शाखा. होई सोईये जो राम रची राखा, होई सोईये जो राम रची राखा. तर्क वितर्क करण्यास काही फायदा नाही म्हटले, ते भगवंताची इच्छा होईल तेच होणार आहे. गेली सती.
एवढा सांगून सुद्धा सती तिथं गेल्याच्या नंतर ते पाहिलं, सगळे देवी देवता रोज नमस्कार करत होते. सतीला पाहून लगेच माना फिरायला लागले, बाजूला पाहायला लागले. सतीला आश्चर्य वाटलं, अरे राम राम, बरोबर सांगितलं तेच झालं. पुन्हा बहिणी भेटल्या आणि त्या म्हटलं, अरे तू आली काय, तुला बोलेल नव्हतं ना, पण बरं झालं आपलं घर तोच बोललं. पण त्याला वाटलं जाऊ दे आता. पण सगळ्यात जास्त जे दुःख होत होतं ना, सती न येण्याचं दुःख फक्त एक व्यक्तीला होत होतं आणि ते म्हणजे सतीची आई, प्रसूती माता. माहेर शब्दच त्याच्यामुळे बनला. जोपर्यंत माय माहेर ऐकलं ते म्हणा, अरे माय असून माझ्या सतीला आमंत्रण नाही, काय नाही, आले नाही, काय नाही. खूप दुःख पीडित हृदय झालेलं होतं. सतीला हे वाटलं चला आपल्या आईला भेटावं म्हणून महालामध्ये गेली आणि प्रसूती मातेने मुलीला पाहिल्याबरोबर एवढा आनंद झाला, एकदम कडकरून मिठी मारली. सादर भले हे मेली एक माता. एकदम भेटल्याच्या नंतर थोडं तिला बरं वाटलं, पण वडिलांनी का बोलवलं नसन. लगेच दक्ष प्रजापतीकडे गेले, समोर गेली पण तेही फिरला. शेवटी तिला वाटलं आता मी जर वापस गेले तर भगवान भोलेनाथ माझा स्वीकार करीन, पण मी एक शिवद्रोहीची मुलगी आहे, हा संबंधच ठेवायचा नाही मला. म्हणून पद्मासन लावून त्या ठिकाणी आपलं शरीर भस्म करून टाकलं, भस्म केलं. आणि मग भगवान भोलेनाथ कैलास पर्वतावरच होते. नारदजी गेले कैलास पर्वतावर, सांगितलं सकुशल म्हणले आनंद मंगल आहे. म्हटले सती म्हणले गेली वडिलाच्या यज्ञामध्ये. नारदजी म्हटले गेली पण कायमचीच गेली, आता परत नाही. म्हटले का? सांगितलं. मग राग आला, पहिल्यांदा नव्हता राग आला, पण आपल्या भक्ताला आला. सती होती, जटा उखडली एक जमिनीवर जोरात पटकली आपटली, तेवढ्या त्याच्यातून वीरभद्र प्रगट झाले. आणि वीरभद्राने सांगितलं काय आज्ञा आहे? सांगितलं जा दक्षाच्या यज्ञाचा तहस नस करून टाक. तर अशासाठी यज्ञ होत असत. डायरेक्ट सेना घेऊन गेले आणि तो यज्ञाचा विध्वंस केला आणि दक्षाचं मुंडकच पिरगाळलं आणि कुंडामध्ये टाकून दिला. बाकीचे जे होते त्यांनाही खूप मारलं पदडलं.
नंतर जे भाग आणण्यासाठी गेले आपल्याला काहीतरी मिळण्या दृष्टीने, ते म्हटले आपण भाग आणण्यासाठी गेलो पण आपलाच भाग गेला. भगवान भोलेनाथाकडे गेले, भोलेनाथाला सांगितलं सगळी हकीकत, असं असं झालंय. म्हटले भोलेनाथ म्हटले अरे भगवान भोलेनाथ नाही, मी नाही, विष्णू भगवान नाही, तुम्ही कशाला गेले? म्हणले गेले हो, आता झाली चुकी. म्हणले चला मग भोलेनाथाकडं. सगळेच भोलेनाथाकडे गेले आणि भगवान भोलेनाथाची स्तुती करत होते. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर
सर्वांनी म्हणा.
भोले नमः शिवाय. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
हर हर भोले नमः शिवाय. ओंकारेश्वरा शिव ओंकारेश्वरा, हरि ओम नमः शिवाय. हर हर भोले
नमः शिवाय.
ओंकारेश्वरा शिव ओंकारेश्वरा, हर हर भोले नमः शिवाय.
हर हर भोले नमः शिवाय.
हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः
हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः
ओंकारेश्वर भगवान
हर हर. वा, मस्त. भगवान भोलेनाथ प्रसन्न झाले आणि म्हटले, देवी देवता हो, कस काय न केलं म्हटले, तुमच्या विरोधा यज्ञामध्ये असा असा पराक्रम झाला. म्हणले तुम्हाला नेण्यासाठी आलो, यज्ञ पूर्ण करायचं आहे. म्हणले मला आमंत्रण आहे. म्हणले आमंत्रणासाठीच आम्ही सगळे आलो दादा, चला. तिथं गेल्याच्या नंतर म्हटले हा यज्ञ आहे. म्हणले यजमान शरीर इथं आणि मुंडका गेलं जळून. म्हणलं आता मग म्हटलं एक काम करा ना, एक बोकडाचंच मुंडकं कापून आणा म्हटले. आता बोकडाचंच का, बाकी हत्ती वाघ सिंहाचं चालत का नाही? कारण नंदीने शाप दिला होता बोकडाचं मुंडकं होईन. नंदीश्वर लगे नाचू लागले, म्हटले मी तर पुढच्या जन्मातला श्राप दिला होता, भगवंताने याच जन्मात पूर्ण केला. आणि मग दक्ष त्या मुंडका आणलं आणि ते जोडलं आणि मग तसंच बोलू.